नमस्कार, Bhartiya recipe आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या चॅनलवर आपण बनवणार आहोत अगदी घरच्या साहित्यात होणारा पास्ता. कोणाला पास्ता खायला आवडत नाही, लहान मुलांना मोठ्यांना थोडंसं चटपटीत खायला मिळालं तर. बघा, आपण असा पास्ता घेतला आहे एल्बो शेपचा, एक वाटी घेतला आहे. आता आपण पाण्यात घालून त्याला उकळून घेणार आहोत. पाणी मी एका कढईमध्ये ठेवलं आहे, त्यात मी एक चमचा तेल टाकलं आणि एक चमचा मीठ टाकलं. आता हा पास्ता उकळी आल्यानंतर आपण ह्या पाण्यात घालणार आहोत आणि थोडासा हलवून घेणार आहोत. खूप जास्त हलवायचा नाही, नाहीतर मग त्याचे तुकडे पडू शकतात. आणि हलवून दिल्यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि छानपैकी उकळी आली की त्याला गॅस बंद करायचा आणि पाच मिनटं आपल्याला त्या पाण्यातच ठेवायचा आहे पास्ताला, म्हणजे छान शिजतो. त्यानंतर आपल्याला हा पास्ता एका स्ट्रेनरमधून गाळून घ्यायचा आहे. गाळून घ्यायचा आहे. आपण स्ट्रेनरमधून गाळून घेतला आणि त्यातलं जे पाणी निघालं आहे ते पण आपण वापरणार आहोत. हे बघा, हे पाणी पण सांभाळून ठेवायचं. आणि आता आपण इकडे दुसरी दु ज्या कढईत आपण पास्ता उकळून घेतला किंवा शिजवून घेतला त्यातच हे पास्ता आपण स्ट्रेनर ठेवा. आता आपण भाजीपाला वापरणार आहोत, त्यामध्ये गाजर, कॉर्न, स्वीट कॉर्न, टोमॅटो, शिमला मिर्च, कांदा हे सगळं वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण काही घरगुती मसाले आणि अद्रक लसूण पण वापरणार आहोत. हे बघा, असे कलरफुल भा व्हेजिटेबल आपण टाकून जो पास्ता आपण अनहेल्दी किंवा फास्ट फूड म्हणतो त्याला आपण हेल्दी रूप देऊ शकतो किंवा एक हेल्दी रूपात आपण नाश्त्याला किंवा मधल्या स्नॅक्सला खाऊ शकतो. आता आपण एका कढईमध्ये तूप घालून घेणार आहोत. जर आपल्याकडे बटर असेल तर बटर घालायचं, नसेल तर मग आपण घरगुती साहित्य म्हणजे आपण त्याऐवजी तूप पण वापरू शकतो. मी तूपच वापरते आहे. त्यात मी बारीक चिरून घेतलेलं अद्रक घातलं, ते छान तळलं की त्यात घातलं मी बारीक चिरून घेतलेला लसूण. आणि आता ज्या भाज्या शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो त्या पहिल्यांदा मी यात टाकून घेणार आहे. मी टाकला कांदा, शिमला मिर्च, त्याचबरोबर गाजर आणि स्वीटकॉर्नसुद्धा आपण पहिल्यांदाच घालून घेणार आहोत. आणि आपण याला हाय फ्लेमवर टॉस करून किंवा हलवून शिजवून घेणार आहोत पाच ते सात मिनटं. फ्लेम हायच ठेवायची आणि मीठ पण आपल्याला घालायचं नाही, कारण ह्या व्हेजीचा, ह्या भाजीपाल्याचा आपला जो क्रंच आहे तो शिजला तरी टिकून राहायला पाहिजे. म्हणून मी पाच ते सात मिनटं साधारण याला छान असं हलवून शिजवून घेते तेलावर. ही बघा, मस्त अशी शिजले आहे.
हे बघा, छान असे आपले भाजी भाज्या शिजल्या आहेत. आणि आता आपण बघूया. हे बघा, मस्त असे शिजले आहे. अजून थोडं हलवून घेऊ. हे बघा, थोडासा रंग बदलला आहे. आता आपण यात टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे तो घालणार आहे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यात घातला आता तो पण छान, तो जास्त शिजवायचा नाही, अगदी चार पाच सेकंद किंवा दोन चार वेळा हलवून झालं की बस तेवढाच शिजवायचा, जास्त शिजवायचा नाही, नाही तर मग तो विरघळून जाईल आणि त्याचा रंग. आता आपण घरगुती साहित्य म्हणजे मी यात टाकणार आहे दोन चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आता हे छान असं हलवून घ्यायचं. बघूया आपण आता पास्ता सॉसनी जी टेस्ट येते ती येते का. आमचूर पावडर घातला आहे अर्धा चमचा. आमचूर पावडर टाकल्यानंतर पण छान हलवून घ्यायचं. हे बघा, मसाले घातल्यानंतर खूप छान असा रंग आला आहे. ह्या मसाल्यांना पण छान असं शिजवून घ्यायचं. आता मसाले पण छान शिजले आहेत. आता आपण जे पाणी काढून ठेवलं होतं पास्ता शिजल्यानंतर ते यात घातलं. आता याला एक छान उकळी आणून घ्यायची. छान उकळी आली आहे. हे बघा, उकळी येते आहे. छान उकळी आली की आपण जो शिजवून घेतलेला पास्ता आहे तो घालणार आहोत. हे बघा, उकळी छान आली. आता थोडाफार भाज्या थोड्याशा कच्च्या ज्या राहिल्या होत्या ते याच्यात आता शिजून जातील. आता आपण जो पास्ता उकडून घेतला आहे किंवा शिजवून घेतला आहे तो यात घालणार आहोत. हे बघा, असा आपण यात पास्ता घालून घेतला. आता मी पुन्हा हाय फ्लेमवर छान असं एकजीव करून घेणार आहे उलटणीने. हे बघा, किती मस्त असं आपला पास्ता दिसतोय. वाटतसुद्धा नाही का आपण घरगुती मसाल्यांमध्ये बनवला आहे. बोल, आता लहान मुलांना आवडला पाहिजे यासाठी फक्त आपण आता आपल्याकडे टोमॅटो सॉस आहे त्याचा टच देणार आहोत. मी यात तीन चमचे टोमॅटो सॉस टाकला आहे. हा छान असा याच्यात मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आपण एवढी कुकिंग प्रोसेस केली तरी आपला पास्ता एकसा म्हणजे तुटला नाही. म्हणजे शिजवताना पण आपल्याला काळजी घेतली पाहिजे. मी सांगितलं तेवढ्या प्रमाणातच शिजवला पाहिजे. हे बघा, असा आपला हा मस्त असा कलरफुल आणि छान असा चवीचा पास्ता बनवून रेडी झाला आहे. तो पण अगदी घरगुती साहित्यात. तुम्ही पण या प्रकारे पास्ता बनवून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. आणि तुमची रेसिपी कशी बनली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. म्हणजे तुम्ही केलेल्या कमेंटमुळे मला पण छान छान रेसिपी बनवायला मस्त असा उत्साह मिळेल. Thank you.